नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा पैलवान अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा आजच्या मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के दिस दिसेल आणि सर्जाचा पैरा कोणासोबत हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्केच सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आजचं जे मैदान आहे तेरा एप्रिल रोजी पुरंदरचा छावा या मैदानाचं नाव आहे. पुरंदरचा छावा येथे बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांक एक लाख एक्कावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांक एक लाख, तृतीय एकाहत्तर, चतुर्थ एकावन्न अशी मोठी बक्षीस आहेत. आज प्रथम क्रमांक एक लाख एकावन्न हजार रुपये असल्यामुळे बरेच आपल्याला टॉपचे रथी महारथी आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर त्यात आपला पंचम हिंदकेसरी सर्जा देखील शंभर टक्के दिसणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे किर्लोस्कर कंपनीच्या पाठीमागे मौजे सासवड येथे आणि लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्हवर. तर असं आता महत्त्वाच्या मुद्द्याकडेच वळूया. सर्जाचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, सर्जाचा पैरा आहे पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल सोबत शंभर टक्के पैरा आहे. सर्जा आणि कॉकटेलची आज जोडी सासवड मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. याआधी ही जोडी पळाली होती तेव्हा एक नंबर केला होता या जोडीने, कॉकटेल आणि सर्जाने. पुन्हा एकदा मौजे सासवडमध्ये पुरंदरचा छावा या मैदानामध्ये दीड लाखाच्या मैदानामध्ये सर्जा आणि कॉकटेल ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. आजचं जे मैदान आहे मोठं मैदान आहे मित्रांनो. येथे फायनलमध्ये दोन नंबरला ज्या गाड्या उतरतील त्यांना देखील बक्षीस चांगल्या रीतीनं आहे. त्यामुळे बरेच आज गाड्या दिसणार आहेत सासवडमध्ये आणि टॉपचे रती महारथी देखील दिसणार आहेत. असो भावांनो, आता सर्जा आणि कॉकटेलला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.